नमस्कार मित्रांनो, काल एक मोठी खुशखबर मिळालीच आहे. अशातच आज पुन्हा एक मोठी खुशखबर आली आहे आणि ती आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात. मित्रांनो, या दिवशी नमोचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः ही घोषणा केली आहे. आणि मित्रांनो, हा नमोचा दुसरा हप्ता राज्यातील तब्बल 90 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे हे पण त्यांनी घोषित केलं आहे. तर मित्रांनो, नमोचा दुसरा हप्ता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय काल निर्गमित करण्यात आला आहे. तसेच खाली बघा, या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. तसेच महत्त्वाचा मुद्दा बघा, ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, 28 फेब्रुवारीला जो PM किसान योजनेचा 16वा हप्ता वितरित केला जाणार आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी 29 तारखेला या नमोचा पण दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, या महिन्याच्या अखेरीस हप्ता शेतकऱ्यांना देण्यात येईल. तर 8 फेब्रुवारीला PM किसानचा हप्ता आणि 29 फेब्रुवारीला महिन्याच्या शेवटच्या दिवशी या नमोचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये जमा होणार आहेत आणि ही राज्यातील 90 लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.